कोलवडी सेंट्रल सर्व सुखसोयींनी युक्त एकशे साठ गुंठ्यांचा भव्य प्रकल्प. वेगाने विकसित होणाऱ्या पुणे शहरातील P M R D A हद्दीमध्ये नियोजित बाराशे एकर टाउनशिप लगत निसर्गरम्य आणि प्रदूषण विरहित वातावरणामध्ये एक ते अकरा गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट, त्वरित बांधकाम करून राहण्यायोग्य किंवा भाडे करारावर देण्यायोग्य जागा. खराडी, केशवनगर, वाघोलीपासून वीस मिनिटांच्या अंतरावर आणि थेऊर चिंतामणी गणपती मंदिरापासून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. कोलवडी सेंट्रल मधील वेगवेगळ्या अमेनिटीज, सर्व सुखसुविधांनी युक्त प्रकल्प, वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना, चोवीस तास पाण्याची सोय, चोवीस तास लाईट सुविधा, प्लॉटसाठी चाळीस फुटी मेन रोड, प्लॉट अंतर्गत वीस फुटी सिमेंटी रस्ता, प्लॉट अंतर्गत लाईव्ह ड्रेनेज सुविधा, गावठाण हद्दीतील प्लॉट आणि शासकीय मोजणी कप्रत असलेला प्लॉट, संपूर्ण प्रोजेक्टला वॉल कंपाऊंड, संपूर्णतः लोकवस्ती असलेला प्लॉट, जवळच शाळा, कॉलेज, हॉस्पिटल सुविधा, तसेच जवळच आहे स्वतःचे घर बांधून वास्तव्य करणारे अनेक परिवार. आजच आपला प्लॉट कोलवडी सेंट्रल येथे बुक करा. साईटचा पत्ता: भैरोबा वस्ती, गणेश पार्क सोसायटी शेजारी, कोलवडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक seven zero seven zero nine three eight zero eight zero किंवा seven nine seven zero seven four seven three seven three.